Ahaan Pandey आणि अनित पड्डा यांच्या Saiyaara या चित्रपटानं तरुणाईला वेड लावल्याचं दिसून येतंय. या सिनेमानं पहिल्या चार दिवसात बॉक्स ऑफिसवर जोरदार कमाई केली आहे. त्याचबरोबर या चित्रपटानं प्रदर्शनाच्या पहिल्याच चार दिवसातच सलमान खान आणि अक्षय कुमार यांच्या चित्रपटांना सुद्धा मागं टाकलंय. तर या चित्रपटानं आतापर्यंत किती कमाई केली आहे, सोशल मीडियावर जी स्टंटबाजी सुरू आहे ती नेमकी काय आहे, हे सर्व काही जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मोहित सुरी दिग्दर्शित या चित्रपटानं पहिल्या सोमवारी ओपनिंग डेपेक्षा जास्त कमाई केली आहे, जी आश्चर्यकारक बाब आहे. Saiyaara अठरा जुलै रोजी चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित झाला आणि या चित्रपटानं केवळ भारतातच नव्हे तर जगभरात सुद्धा चांगली कमाई केली आहे. सॅकनिलच्या रिपोर्टनुसार सय्यारानं प्रदर्शनाच्या चौथ्या दिवशी पहिल्या सोमवारी सुमारे बावीस पूर्णांक पन्नास कोटी रुपयांचं कलेक्शन केलंय, जे ओपनिंग डेपेक्षा जास्त आहे, पण पहिल्या रविवारपेक्षा कमी आहे. या चित्रपटानं पहिल्या दिवशी एकवीस पूर्णांक पाच कोटी रुपयांची कमाई केली होती. तर Saiyaara चित्रपटानं शाहिद कपूरच्या कबीर सिंह या चित्रपटाला सुद्धा मागं टाकलंय. कबीर सिंहनं पहिल्या दिवशी वीस पूर्णांक एकवीस कोटी रुपये कमावले होते आणि तीन दिवसात सत्तर पूर्णांक त्र्याऐंशी कोटींचं कलेक्शन केलं होतं. तर सय्यारानं त्र्याऐंशी पूर्णांक पंचवीस कोटी रुपये कमावले. Saiyaara चित्रपटानं पहिल्या शनिवारी सव्वीस कोटी आणि पहिल्या रविवारी पस्तीस पूर्णांक पंच्याहत्तर कोटी रुपयाचं कलेक्शन केलं. या चित्रपटाची एकूण कमाई एकशे पाच पूर्णांक पंच्याहत्तर कोटी रुपये झाली आहे. त्याचबरोबर Saiyaara चित्रपटाच्या बजेटबद्दल बोलायचं झालंच तर पंचेचाळीस कोटींच्या बजेटमध्ये हा चित्रपट बनवण्यात आला आहे. या चित्रपटानं तीन दिवसात जगभरात एकशे सतरा कोटी आणि परदेशात सतरा पूर्णांक पंचवीस कोटींची कमाई केली आहे. आता विशेष सांगायचं झालं तर Saiyaara चित्रपटाच्या निर्मात्यांनी चित्रपटाचं फार प्रमोशन केलं नाही, तरीसुद्धा चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली आहे. त्यामुळे Saiyaara चित्रपटाच्या यशानं चित्रपट निर्मात्यांना आणि कलाकारांना आश्चर्याचा धक्का बसलाय. तर दुसरीकडे पाहायचं झालं तर हा चित्रपट तरुणाईला विशेष आकर्षित करतोय. सोशल मीडियावर या चित्रपटाबद्दल अनेक प्रतिक्रिया आणि मीम्स व्हायरल होत आहेत. चित्रपटातील भावनिक दृश्यांमुळे अनेक जण थिएटरमध्ये रडताना देखील दिसत आहेत, ज्यामुळे आता सोशल मीडिया ओपन केल्यावर हसावं की रडावं असा प्रश्न नेटकऱ्यांना पडलाय. त्याचबरोबर सोशल मीडियावर या चित्रपटाचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. थिएटरमध्ये तरुण प्रेक्षक विविध प्रकारच्या प्रतिक्रिया देत आहेत. कुणी आपल्या बिघडलेल्या प्रेमसंबंधांना आठवून दुःखी होत आहे, तर कोणी प्रेमात झालेल्या फसवणुकीबद्दल बोलताना ढसाढसा रडत आहेत आणि यात जेनझींची संख्या अधिक आहे. सिनेमागृहांमध्ये सध्या हे जेनझी फक्त रडत आहेत आणि त्याचं कारण Saiyaara आहे. पण अनेक जण या सिनेमातील दृश्यांची खिल्ली देखील उडवत आहेत, कारण यापूर्वी कोणत्याही चित्रपटानं थिएटरमध्ये इतकी क्रेज निर्माण केली नव्हती.
चित्रपटाच्या शेवटी काही जण किंचाळतात, काही जण खाली लोळतायत, असे एक दोन नव्हे अनेक व्हिडिओ समोर आलेत. हे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता यावर मीम्ससुद्धा आणि मजेशीर व्हिडिओसुद्धा बनवले जात आहेत. एकानं म्हटलंय की चित्रपट चांगला आहे पण इतकं वेड लावण्यासारखं काही नाहीये. तर काही जणांनी हा पी आर स्टंट असल्याचं म्हटलंय. एकानं तर लिहिलंय की कुणीतरी यांना विचारा की या नाटकासाठी निर्मात्यांकडून यांनी किती पैसे घेतले. तर एकाची कमेंट आहे की यापूर्वी असं पठाणच्या वेळी झालं होतं. दोन्ही वाय आर एफचे चित्रपट आहेत, त्यामुळे हे स्पष्ट आहे की ही त्यांची मार्केटिंग स्ट्रॅटर्जी बनली आहे. आधी काही लोकांना असं करून दाखवा, मग जनता आपोआप तेच करू लागेल. वडील घरातून पाठवतात की मुलगा शिकून काहीतरी बनेल, पण इथे तर तो हा सैयारा बघून सैराट झालाय. आता पुन्हा आपण सिनेमाच्या कमाईकडे येऊयात, कारण या चित्रपटानं तर इतिहास रचलाय. दिग्दर्शक मोहित सुरी यांच्या या चित्रपटानं चार दिवसात एकशे पाच कोटींचा टप्पा पार केलाय. तर हा चित्रपट तुम्ही पाहिला का? चित्रपटाविषयी तुमचं काय मत आहे आणि चित्रपटाला तुम्ही स्टार किती द्याल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा महाराष्ट्र टाइम्स मनोरंजन. धन्यवाद.